श्रीराम
श्रीराम दवंडे दवंडे.
दौंडे.
नमस्कार, जय शिवराय. आज शिवना टाकळी उपअभियंता क्राणा कार्यालय श्रेणी वर्ग एक हे कार्यालय जे काही संबंधित जे काही कार्यालय चालू करण्यासाठी जी काही यंत्रसामग्री लागत होती यासाठी माननीय वानखडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. तेव्हा दुशिंग साहेब होते, बोडके साहेब, साहेबाचे काय
श्रीराम दौंडे.
श्रीराम दौंडे सर व आमचे डगळे साहेब नवनाथ डगळे, तेव्हा नारायण डगळे यांच्या सगळ्यांच्या समक्ष साहेबांनी आदेश दिले यांना का हे सगळं यंत्रसामग्री जी काही आहे ती शिवना टाकळी प्रकल्प वर्ग एक उपअभियंता कार्यालयामध्ये तात्काळ देण्यात यावी व लवकरात लवकर विद्युत पुरवठा व सगळ्या व्यवस्था नीट वगैरे करून कार्यालय ई ऑफिसप्रमाणे आपल्या शिवना टाकळी प्रकल्प येथे चालू होणार आहेत.
नारायण डगळे.
आणि भविष्यात साहेबांनी शब्द दिलेला आहे सी सी टी व्ही वगैरे जे काही कॅनलची दुरुस्ती आहे ए टू झेड हे सगळं शास ना हो ना दुरुस्तीचे कामं वगैरे सखोल याच्यावर चर्चा झाली.
दुरुस्तीचे कामं सुरूच होतात.
ए टू झेड चर्चा. धोंदलगावचे काका या ना तुम्ही पुढे इकडे या ना, काकाला बोला.
आले.
जे आमचे वरिष्ठ मार्गदर्शक जे काही धोंदलगावचे काका आहे यन
बळीराम वाघ. बळीराम वाघ.
बळीराम वाघ यांनी सुद्धा यांची मागणी सांगितली. तेव्हा साहेबांनी सांगितलं का ए टू झेड ए पासून तर झेडपर्यंत शिवना टाकळीपासून तर धोंदलगावपर्यंत पाणी पाट दुरुस्ती करून पाठवण्याचा शासनाचा शंभर टक्के प्रयत्न आहे, पण जनतेनेही सहकार्य करावं व जिथं जिथं पाट खराब आहे याचे फोटो काढून संबंधित कार्यालयाला व आमचे वाघ मामांना पाठवावे. आणि आता माझे जे काही आजचं जे काही आंदोलन होतं हे यशस्वी झालं, यामुळे आमचं सत्याग्रह आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. भविष्यात परत शेतकऱ्यासाठी जर अडचणी निर्माण झाल्या तर सर आम्ही तुमच्याकडे सत्याग्रह करू, तुम्ही आम्हाला न्याय द्या. तुमचा आभारी सर मी, तुम्ही तात्काळ निर्णय घेतला.